आता हे 56 जे आहे छातीचं माप किंवा कमरेचं माप आहे. ओके, आपल्याला याच्यामध्ये दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा भाग आणि 12वा भाग काढायचा आहे. किती? 1 2 3 4 भाग काढायचे आपल्याला.
4.
आता तुला असा प्रॉब्लेम येतोय, बरोबर?
हम्म.
कसा? डायरेक्ट चौथा कर म्हणलं तर प्रॉब्लेम येतोय, दुसरा कर म्हणलं तर प्रॉब्लेम येतोय. पण ह्याच्यातलं बघून तू ऍडिशन म्हणजे ऍड करू शकते ना, प्लस करू शकते ना.
हम्म.
ठीक आहे.
हो. हम्म.
आता 56 आहे. ओके, 56 हे गुण भागिले दुसरा करायचं म्हणलं तर कितीने भागायचंय आपल्याला?
हम्म. हम्म. 2.
2नी. किती आलं? 28. किती आलं?
28.
28. आता तिसरा कर म्हणलं तर कितीने भागणार तू? दुसरा म्हणलं तर 2नी भागणार, तिसरा म्हणलं तर कितीने भागणार?
हम्म.
3नी.
3.
ओके, तिसरा कर म्हणलं तर काय करायचंय?
हम्म.
त्याच्यात 3 भाग करायचे.
3. हम्म.
ओके, तर हे आपण आता 3नी भागलेला, काय केलं?
हम्म. हम्म.
3नी भागलं, किती झालं? 18.6.
हम्म.
18.5च्या पुढे कितीही गेलं तरी आपल्याला फक्त किती घ्यायचंय? 18.5. किती घ्यायचंय?
18.5.
आणि जर आता हे किती घ्यायचं आपल्याला?
हम्म.
दुसरा भाग, तिसरा भाग किती घ्यायचा आहे?
हम्म.
18.5.
हम्म. 5.
हे लक्षात आलं? हे कितीही पुढे जाऊ दे 5च्या.
म्हणजे हे कळालं नाही मला, कसं म्हणजे काय?
तर हे बघ,
18 6 म्हणजे काय?
हे तिसरा भाग करायचा बेटा आपल्याला, बरोबर?
हा, तिसरा भाग. हा. हा.
भागिले 3 केलं, किती आलं? 18.6 ह्याचं उत्तर आलं.
हम्म.
हे पुढचं नको बघू.
ते तीन भाग म्हणजे तीन भाग करायचे ना तिसऱ्या ह्याच्यात?
हा, 3 भाग केले, बरोबर?
तिसऱ्या ह्याचे तीन भाग करायचे. हो.
18 त्याचं प्रॉपर ही आहे.
हा, आणि त्यात 18.
आता 56चा दुसरा किती? 28.
हम्म.
28च्या निम्म किती? 14,
14.
बरोबर?
हम्म.
आता आपल्याला तिसरा भाग करायचा 56चा.
तिसरा.
56ला 3नी भागलं, किती झालं?
तीन भागले म्हणजे 18 येतो का?
18.5.
18.5.
ठीक आहे.
ठीक.
हे आता तुला कळत नाही ऍडिशन करायचं, त्याच्यामुळे हे सोपं करून देते मी तुला.
कळालं. हम्म. हा.
18.5, इथं 6 आलाय, पण 5च्या पुढे आपल्याला जायचं नाही.
हम्म. हम्म. नाही. हम्म.
ठीक आहे.
हम्म.
आता चौथा, चौथा म्हणजे काय? तुला चौथा भाग करायचा आहे.
हम्म.
कायचा? जी दिलेली छाती किंवा कंबर आहे त्या कमरेचा किंवा छातीचा.
हम्म.
आता मी 36 56 घेतलेली, बरोबर?
हम्म. हम्म.
आता चौथा करायचा म्हणलं काय करायचं?
काय करायचं? चौथा भाग करायचं म्हणल्यावर 4ने भागायचं.
चार न भागायचं.
ठीक आहे, 4ने भागलं,
14.
किती आलं? इथं उत्तरच दिलं नाही ना, दिलं का? आता खाली किती आलं? 4ने भागलं 14.
14.
कितवा भाग आहे तो?
चौथा.
चौथा.
हम्म.
ओके, आता ह्याच अंकाचा 56चा 14वा करायचा आपल्याला.
हम्म.
कितीचा? आपण छाती, मूळ छाती किती घेतलेली, कंबर किंवा छाती किती घेतलेली?
हम्म.
56, बरोबर?
हम्म. हम्म.
56.
हम्म.
इंग्रजी कळते का मराठी कळते? मराठीच ना?
मराठी येते.
56.
हम्म.
ठीक आहे, 56चा आता 12वा करायचा.
हम्म.
12वा करायचा म्हणल्यावर कितीने भागायचंय?
12वा.
हा,
56चा 12वा भाग.
12वा करायचा. चौथा केला 4ने भागलं, तिसरा केला 3ने भागलं, दुसरा केला. दुसरा म्हणजे काय? त्याचे 2 भाग करायचे.
हम्म.
तिसरा म्हणजे काय? मूळ छाती किंवा कंबर दिलेली त्याचे 3 भाग करायचे.
हम्म.
चौथा म्हणजे काय?
हम्म.
जी मूळ छाती दिली त्याचे 4 भाग करायचे.
चार भाग करायचे.
आणि 12वा म्हणजे काय? तर जी मूळ छाती तुम्हाला दिलेली आहे त्याचा 12वा भाग करायचा. किती?
12.
12 भाग करायचे. कुठल्या?
12 भाग करायचे.
आता 56चा आपल्या 12 भाग करायचे, भागिले 12 किती झाला? 4.6. पण आपण किती घेणार आहेत? 4.5च घेणार आहेत.
हम्म.
किती घेणार आहेत?
4.5.
म्हणजे 4.5.
4.5.
ठीक आहे, हे कळालं आता तुला?
हम्म. कळालं मला आता हे.
आता परत 57चा दाखवू शकते मला, तू कसं करणार?
हम्म.
का एक दाखवू?
दाखवा.
आता हा आपल्याला 57 नाही, 57चा दुसरा करायचा म्हणजे कितीने भागायचं मला सांग?
हम्म. दुसरा करायचा.
कितीने भागू मी त्याला?
त्याचे दोन भाग करायचे.
हा, 2 करायचं म्हणजे 2 ने भागलं, किती झालं?
हो. 18.
28.5.
हा, 8.5.
ठीक आहे,
हम्म.
हे कळल?
हो, कळालं मला.
आता 3 भाग करायचे तर म्हणजे 3 ने भागायचं, किती झालं?
हम्म.
19.
19.
कशाचा आहे? 57चा.
57.
आता चौथा करायचा म्हणजे कितीने भागायचं? 4, बरोबर?
हम्म. हो.
किती आलं? आता 14.25 आलंय, पण आपल्याला फक्त 14च घ्यायचंय.
हा, म्हणजे 14 घ्यायचं.
जर इथं 2च्या जागा 5 किंवा 6 आला असतं, त्यात 5 पेक्षा जास्त जरी आला असतं तर इथं आपण 5 घेतो.
हम्म. बर.
हा पाव सेंटीमीटरचा आपण विचार करत नाही, कारण ऍडिशनला प्रॉब्लेम देत ते.
नाही. बर.
आता इथं किती घेणार आहे मी?
हो.
14.
14.
ठीक आहे, आता 57 12वा करायचा आहे आपल्याला.
हम्म. हम्म.
किती करायचा आहे?
57 12 म्हणजे 12 भाग.
57चा 12वा करायचा, 12 भाग करायचे आपल्याला 57चे.
12. 12 भाग करायचे.
तर मग कितीने भागू मी?
हो. 12 भाग करायचे.
12ने. ठीक आहे, किती आलं?
हम्म. हम्म. 4.
4.75. पण आपण किती घेणार आहेत?
4.
4.5च.
चालेल.
ह्या 5च्या पुढे किती गेलं तरी 5च घ्यायचंय आपल्याला इथं, कारण आपल्याला पुढच्या ऍडिशनला प्रॉब्लेम होणार आहे.
हो. हम्म.
ठीक आहे, जर इथं 75च्या जागा 50 असतं तर मग 4.5 आपण घेतलंच असतं.
हम्म. हम्म. हम्म.
पाव सेंटीमीटरचा आपल्याला विचार करायचा नाहीये, फक्त अर्धा सेंटीमीटरचा विचार करायचा आहे आणि 1 सेंटीमीटरचा म्हणजे पुढच्या कुठल्याही.
नाही. अर्धा हा. बर.
मग आता आपलं उत्तर किती आलं?
4.5.
4.5. ओके, हे कळाले?
हम्म. हो.
आता मला एक करून दाखवतीस?
ठीक आहे. का आता हे करू ना मग?
आता 58 सहाचा करून दाखव मला.
58. 6. यातलंच करायचे ना?
करून दाखव मला 58चा. कॅल्क्युलेटर इथं ठेव, बघू मला काय करतेस. म्हणायचं. आता दुसरा करायचा आहे म्हणलं भागिले 2 करायचं त्याला. किती?
भागिले 2.
कर.
हे घेऊ का आता?
भागिले 2 कुठे?
2. हे.
किती झालं उत्तर?
एक ठीक आहे.
किती आले? बरोबर आहे. 22 केलं, 2 कर ना.
2 करायचे.
थांब थांब थांब, तिकडं नाही, इथं आहे.
कट. हा.
किती आलं? 29.
29.
लिहि तिथे 29.
पेन इथं ना?
त्यात 8.5च्या खाली लिहि.
इथं.
हा, बरोबर, एका खाली एकच लिहि सगळे.
ठीक. 29 ना? बरोबर.
ठीक आहे. आता मला तिसरा करून दाखव.
59चा.
राणी, तू 58 घेतलंय, मग 58च करायचंय ना?
58. मग आता तीन भाग करू का त्याचे?
हा, तिसरा म्हणलं तर 3 करायचं. आता ते 2 नी भागलंय तर 3 नी करायचं.
तीन.
किती आलं? 19.3. पण फक्त 19च घेणार आहेत आपण, 3चा विचार करणार नाही.
19 पॉईंट. नाही.
ह्या 3च्या जागेवर जर 5 असतं तर विचार केला असता.
केला.
ठीक आहे. आता मग किती घ्यायचं? 19.
19 घेऊ का? खाली लिहू?
तिसरा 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 भाग कुठं लिहिलाय 58चा?
इथं.
मग तिथंच लिहायचं ना.
नाही. 19.
केला?
हम्म.
बरोबर. आता आपल्याला चौथा भाग करायचा, तो कसा करायचा दाखव मला.
14.
चौथा किती आलं?
14, 14.5.
14.5. चला लिहा.
इथं.
ऐक एक 14.5.
14च लिहू ना फक्त? 14.5.
14.5 आलं तर 14.5च लिहायचं.
बर.
पॉइंट 5.
पाच.
पॉइंट पॉइंट बरोबर नाही लिहायचं, पॉइंट.
पॉइंट म्हणजे?
फक्त एक डॉट द्यायचा. इथं कसा दिलाय मी?
ओके, एकच करू का आता?
5. ओके, कळालं?
हो.
आता मला 12वा करून दाखव. 12वा म्हणजे 12वा भाग. त्या दिलेल्या कमरेचे किंवा छातीचे आपल्याला 12 भाग करायचे. किती आलं? 4.8.
4.8.
पण 5 पेक्षा जास्त आहे म्हणलं आपण किती घेणार आहे? 4.5 म्हणजे 4.5.
4.5.
ठीक आहे. तो पॉइंट दिसला पाहिजे परत ऍड करायला.
ठीक आहे.
हे कळालंय?
हो.
असं बाकीच्यांचं करू शकते?
हो. आता हे आपण आता हे घेतलं ना,
नक्की? आता 58 घेतला, बरोबर?
58. हो. नंतर 59, 60, 61.
तर इकडे बघ आता, आता इकडे बघ, मी काय तुला दाखवते ते बघ.
हा. हा.
आता तू हा 58 घेतलाय, बरोबर?
हा. हा.
तर हे बरोबर लाईनीमध्येच त्याचे चौथा, तिसरा, 12वा, दुसरा सगळे हे लिहायचे त्याच लाईन मध्ये, दुसऱ्या लाईन मध्ये जायचं नाही.
चार भाग, चार पर्यंत. चार पर्यंत. हो. नाही.
हे लक्षात राहील?
हा. हो, राहील.
नक्की?
हो.